शिवसेना शिंदे गट महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी धाकटी पंढरीत विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला आहे. त्यानंतर राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे प्रतिस्पर्धी उमेदवार सुनील पाटील यांच्या ताकई गावातून प्रचार रॅली काढण्यात आली असून या रॅलीला कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, कुलदीपक भाई आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा जोशपूर्ण घोषणांनी ताकई गाव दणाणून गेल्याचे चित्र पाहावयास मिळाले. खोपोली नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2 डिसेंबर रोजी होणार आहे. उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर शिवसेना शिंदे गट, भाजप, RPI महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी सर्व नगरसेवक पदाचे उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ संत तुकारामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धाकट्या पंढरीत विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन केला आहे. यावेळी ज्येष्ठ नेते मोहन अवसरमल, RPI युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, तालुका प्रमुख संदेश पाटील, महिला जिल्हा प्रमुख सुप्रिया साळुंखे, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, अनिल मेंढे, कांचन जाधव, डॉक्टर हेमंत पाटील यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार रुपाली जाधव, RPI पक्षाच्या उमेदवार उज्ज्वला महाडिक, दीपक जाधव उपस्थित होते. प्रचार रॅली ताकई गावात आल्यानंतर शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली.
आपल्या खोपोली आणि खालापूरकरांचं, कर्जतकरांचं, सर्वांचं जे श्रद्धेचे स्थान आहे धाकटी पंढरी, धाकटी पंढरी आपलं जे विठ्ठल रखुमाईला आम्ही नमन करून आम्ही या शिवसेना BJP RPI युतीचा आज पूर्णपणे प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे. आजचा या संपूर्ण उमेदवार आणि आमचे कार्यकर्ते आहे तो जोशपूर्ण पूर्ण वातावरणामध्ये आम्ही हे पूर्णपणे त्याचा नारळ फोडलेला आहे. त्याचबरोबर या तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो, कार्यकर्त्यांचा जोशपूर्ण संपूर्ण हे बघून त्यामध्ये खोपोली नगरपालिकेवर शिवसेना BJP युतीचा, RPI युतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.